या ठिकाणी आपले लाडू रेडी झालेले. हे बघा, छान गोल गरगरीत मेथीचे लाडू. आता भरपूर थंडी पडलेली बाहेर, तर हे मेथीचे लाडू खायला तोंडालाही छान वाटतं आणि तब्येतीसाठीही व्यवस्थित असतात. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर आपण आज बघणार आहे मेथीचे लाडू. थंडीमध्ये आवर्जून बनवले जातात मेथीचे लाडू. बाळंतणीसाठीही पौष्टिक असतात आणि आजारी माणसासाठीही. आणि थंडीमध्ये सर्वांनीच खावे, म्हणजे हे बारीक सारीक काही दुखणे असतील ते होत नाही आणि मग आपल्याला शरीरामध्ये ऊर्जाही राहते. तर त्यासाठी सर्व साहित्य मी आता जमा केलेलं आहे. तर आपण आता साहित्य मी तुम्हाला परफेक्ट प्रमाणासह सांगते, यानुसार तुम्ही करून बघा, अगदी छान परफेक्ट तयार होतात. तर आपण आता साहित्य बघूया जास्त वेळ न घालवता. तर इथे खोबरं घेतलेलं आहे 1.5 किलो, खारीक घेतलेली 1.5 किलो आणि आपण गहू घेतलेले 1.5 किलो. छान निवडून स्वच्छ करून आणि उन्हामध्ये ठेवून घेतलेलं आहे. खोबरंही उन्हामध्ये ठेवलं होतं थोडा वेळ आणि खारकांचेही ते बिया वगैरे असतात ते काढून घ्यायचे आहे आणि छान अशा कोरड्या करून घ्यायच्या आहे. आणि मेथी घेतलेली इथे पावशेर मेथी घेतलेली म्हणजे 250 ग्रॅम आणि 2 तेलाचे पॅकेट घेतलेले. त्यामध्ये आता जे लागेल ते थोडेफार कमी जास्त होऊ शकतं. हे साहित्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकतात. इथे 125 ग्रॅम बदाम घेतलेले आहे, 125 ग्रॅम काजू घेतलेले आहे आणि 200 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि 2 किलो आपण आयुर्वेदिक गूळ घेतलेला आहे. त्यातून तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्याकडे कितपत गोडी लागते लाडवाची त्यानुसार कमी जास्त करू शकता. मेथीचंही प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त कडू आवडत नसेल तर त्यानुसार तुम्ही थोडंसं प्रमाण या साहित्याचं कमी जास्त करून आणि मग तुम्ही लाडू बनवू शकता. अगदी पौष्टिक छान छान असे लाडू तयार होतात. तर चला आपण आता प्रथम हे गहू आपल्याला छान भाजून घ्यायचे, असे छान चॉकलेटी कलरवर भाजून आणि मग नंतर आपल्याला गहू खोबऱ्याचेही तुकडे करून घ्यायचे आणि खारीकचे तुकडे करूनच घेतलेले आहे. मग हे सर्व आपल्याला गिरणीमधून दळून आणायचं आहे आणि मग बघू, मी तुम्हाला सर्वच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. थोडी कढई तापून घ्यायची आणि मग त्यानंतर आपण गहू टाकायचे त्यावर, असे थोडे थोडे घेतच टाकायचे, म्हणजे मग चौकडे छान भाजले जातात. आणि आपण आता एक चमच्याने छान हलवत राहायचं आहे. गॅस असा मीडियमच ठेवायचा आहे आणि छान भाजून घ्यायचे मस्त. हे बघा आपले गहू भाजत आलेले आहे. गहू भाजत आले कसे समजायचे, तर हे बघा असं तडतड आवाजही येतो, असे थोडेसे गहू फुटायला लागतात आणि त्यांच्या गव्हाचा कलरही बदलतो, असं डाग पडतात गव्हावर असे थोडे थोडे. अशा पद्धतीने आपल्याला गहू भाजून घ्यायचा आहे मस्त आणि असं मिक्स करत राहायचं आहे. तर आपली ही एक बॅच भाजून झालेली ती आपण आता काढून घेऊ. असं पसरटचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये टाकायला सोपंही जातं आणि लवकर थंडही होतात. गहू आपल्याला नंतर दळूनही आणायचे, पण आता त्यामध्ये टाकून घेऊ.
आणि लगेचच आपण आता दुसरी बॅच घेऊया लगेचच. असं वाटी वाटीने 1-1.5 वाटी घ्यायची, जेवढी तुमची कढई छोटी मोठी असेल त्यानुसार. आणि छान असे मिक्स करत भाजून घ्यायचे. 5-7 मिनटं लागतात एक वेळच्या कढई भाजायला. हे बघा अशा पद्धतीने ह्या कलरवर भाजायचे मस्त. भाजलेले गहू आणि न भाजलेले गहू इतपत असा कलरमध्ये फरक पडू द्यायचा आहे त्यांच्या. हे बघा, हे न भाजलेले गहू आहे आणि हे भाजलेले, एवढा कलर बदलेपर्यंत छान गहू भाजून घ्यायचे आपल्याला. कढईमध्ये थोडे थोडे घेत आपण हे बघा ह्या कलरवर सर्व गहू भाजून घेतलेले आहे. आणि त्याच कढईमध्ये, कढई गरमच आहे, त्यावर आपण आता मेथीही टाकून घेऊ. पावशेर मेथी घेतलेली मी, म्हणजे 250 ग्रॅम. तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर जास्त कडू आवडत नसेल तर त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे असं पसरट भांड्यातच ठेवलं म्हणजे थंड होईल, आपल्याला दळायला द्यायचं आहे ना गिरणीमध्ये, त्यामुळे ते थंड होईल तोपर्यंत. आणि इकडे मेथी भाजून घेऊ. मेथी काय आपल्याला दळायला द्यायची नाही आहे, ती त्याची आपण मिक्सरमध्येच पावडर बनवून आणि दुधामध्ये मिक्स करू, म्हणजे त्याचा कडवटपणा थोडा कमी होऊन जातो. तसे मेथीचे लाडू म्हटल्यावर थोडेसे कडवट असलेच पाहिजे तरच ते मेथीचे लाडू वाटतात आणि टेस्टही त्याची तशी छान वाटते मग मेथीचे लाडू खाल्ल्यासारखं. पण मुलं खात नाही ना, त्याच्यामुळे मग थोडंसं कडवटपणा थोडाफार कमी जास्त करावा लागतो त्यांच्यासाठी, मग थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागते मेथ्यांची. मग ती दुधामध्ये भिजवल्यावर त्याचा थोडासा कडूपणा कमी होईल आणि मग मुलंही आवडीने खातात. आपली मेथीही भाजून झालेली आहे. हे बघा, असं थोडेसे त्याच्यावर डाग पडेपर्यंत भाजायचे, खूप जास्तही काळपट नाही करायची, नाही तर मग तिची जास्त कडवट चव लागते. अशा पद्धतीने भाजून घ्यायची थोडंसं तांबूस कलरवर. आणि इकडे गहूही त्याच पद्धतीने थोडेसे असे गव्हाला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. आणि आता हे पसरट भांड्यामध्ये हे थंड होऊ देते आणि मेथी थंड होऊ देऊ आणि खोबऱ्याचे तुकडे बनवून घेऊ. आणि मग थोडं सर्व थंड झाल्यानंतर गिरणीतनं दळून आणू आपण. आता इथे गहूही थंड झाले आणि मेथीही भाजून घेतली होती तीही थंड झाली आहे. आणि इथे खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतलेले आहे. आणि इथे खारकाही छान आपण 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहे. छान सुकवून घ्यायच्या म्हणजे मग छान त्याची पावडर तयार होते. आणि आपण आता इथे खारका, खोबरं, मेथी आणि गहू. मेथी नाही द्यायची आपल्याला गिरणीमध्ये दळायला, बाकी हे सर्व गिरणीमधून दळून आणायचं आहे. आणि मग नंतर पुढची रेसिपी कंटिन्यू करा तुम्ही. आपण इथे मेथ्या सर्व भाजून घेतलेल्या होत्या, त्या आता थंड झालेल्या आहे. त्या आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आणि त्याची आता पावडर बनवू आपण. आता मेथ्या संपूर्ण थंड करूनच घ्यायच्या आहे आणि मगच त्याची पावडर बनवायला घ्यायची, तेव्हा ती छान सुटी सुटी अशी छान पावडर तयार होते आणि टेस्टही छान लागते. चला आपण आता याची पावडर बनवून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये.
इतपत अशी पावडर बनवायची. जास्त खारीक खोबरं असं गिरणीमधून दळून आणलेलं आहे, दोघं मिक्स करून तिथे दळून देतात, आपण घेऊन जायचं आणि छान असं गरमरीत दळून देतात. यांना सांगितलं की त्यानुसार त्यांना परफेक्ट माहिती असतं. आणि आल्यावर नंतर त्याच्या अशा गाठी फोडून घ्यायच्या, मग एक सारखी पावडर तयार होते. आणि इथे गहू भाजून दिले होते आपण, तेही दळून आणलेले. आणि इकडे मेथ्याही भिजवून ठेवलेल्या आहे. आता सर्व तयारी झालेली आहे. आता थोडा वेळाने आपण लगेचच लाडू बनवायला घेऊया. आपण मेथ्या दुधामध्ये भिजवून ठेवलेल्या होत्या, हे बघा छान भिजल्या गेलेल्या आहे. त्या आता अशा हाताने मोकळ्या मोकळ्या करून घ्यायची पूर्ण छान. आणि इथे काजू आणि बदाम आहे, ते आता थोडं खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये थोडीशी अशी जाडसर म्हणजे तुकडे तुकडे राहतील अशी भरड बनवून घ्यायची. आणि गुळाचे काप करून घेऊ आणि तेल तापून आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, ते तापवून घेऊ आपण. आणि आपल्याला आता डिंक त्याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे, छान असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा, आतमध्ये असा कच्चा नाही राहू द्यायचा. सर्व डिंक आपण आता ह्या तेलामध्ये तळून घेऊ. तेलामध्ये अगोदर एक डिंक टाकून बघितला, हे बघा फुलून येतोय. आता आपण लगेचच जास्तीचं टाकून घेऊ. ते जड असतं, पण आता टाकल्यावर पटकन असं तेल येतं अंगावर, तसं चमच्यामध्ये घेऊन जरी टाकलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने मस्त असे फुलून येतं ते, चांगल्या एकदम पूर्ण संपूर्ण होऊ द्यायचं आहे, नाही तर आतमध्ये मग कच्चा राहतो आणि वरतून फुलून येतो. डिंक असं संपूर्ण फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे, एकदम असं छान फुलू द्यायचा. इथं असं मोठ्याशा भांड्यामध्ये तेल एक पॅकेट पूर्ण फोडून घेतलेलं आहे आणि आता ते चांगलं कडवून घ्यायचं, म्हणजे चांगल्यापैकी गरम करून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकून त्याचा छान असा पाक बनवून घ्यायचा आहे आणि मग लाडूवाला बनवायला सुरुवात करायची. इथे तेल तापतंय. इथे गूळ हे बघा असा फोडून घेतला, एकसारखा करून घेतलेला आहे. तुम्ही चाकूनही कापून घेऊ शकता, नाही तर किसणीने किसून घेतला तरी चालतो. असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे चांगला. आणि इथे आपण डिंक तळून घेतला आहे, तो हे बघा असा हाताने चुरगाळला जातो, असं चुरगाळून घ्यायचा थोडासा, जास्ती पण म्हणजे हे नाही करायचं, मध्ये मध्ये तो लाडवामध्ये लागला की छान लागतो. असं हलक्या हाताने थोडासा चुरा करून घ्यायचा आहे त्याचा आपल्याला संपूर्ण डिंकाचा. मेथी आपण हे बघा दुधामध्ये भिजवली होती, ती अशी गाठी तयार होताना त्या अशा हाताने मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या, एक सारखा अशी पूर्ण पावडर करून घ्यायची त्याची. असं नरम झालेली मेथी मस्त फुलून आलेली त्या दुधामध्ये.
अशी सर्व मिक्स करून आणि अशी छान मोकळी मोकळी करून घ्यायची. आणि इकडे काजू बदामची बघा अशा पद्धतीने भरड बनवून घेतलेली आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने. आणि आपण डिंक तळून घेतला होता तोही असाही बघा हाताने चुरगाळून घ्यायचा, नाही तर मग थोडंसं असं मुसळीने ठोकून घ्यायचं मस्त असा त्यात तो पण असा मोकळा मोकळा करून घ्यायचा. खूप जास्त मोठे मोठे गाठी असल्या त्या खाताना मध्ये मध्ये तर चांगले लागत नाही, तर असं मग छान बनवून घ्यायचं एकदम. आता ही सर्व तयारी चालू आहे आपली. वरती तेलही गरम होत आहे. तेलामध्ये संपूर्ण गूळ आपण टाकून घेतलेला आहे. गूळ दाखवला होता तुम्हाला 2 किलो, तर 2 किलोमधनं फक्त थोडासा असं एक तुकडा काढून ठेवला आहे, तेवढाही गूळ घेतलेला आहे आपण. आणि तो तेलामध्ये असा पाक बनवून घ्यायचा आहे, असं विरघळून घ्यायचा आहे संपूर्ण. आणि आपण आता तो लाडूमध्ये मिक्स करूया. तेलामध्ये आपण आता गूळ आणि मग नंतर मेथ्या टाकल्या आहे आणि त्यानंतर आपण आता खोबरं आणि ही खारीकची जी पावडर बनवून आणलेली आपण गिरणीमधनं तीही त्या तेलातच टाकून घेऊ. लगेचच त्यामध्ये आपण काजू बदामचे जे काप करून घेतलेले तेही टाकायचे आणि डिंक जो आपण तळून घेतलेला आहे बारीक करून तोही त्यामध्ये मिक्स करायचा. सर्व साहित्य असं एकजीव करायचं आहे, सर्व एकसारखं तयार झालं पाहिजे. आणि ही प्रोसेस जराशी स्पीडली करायची, कारण ते बॅटर थंड झालं नाही पाहिजे, नाहीतर मग आपल्याला लाडू वळताना खूप जास्त त्रास होतो. तर इथे आपण जवळपास 1.5 पॅकेट तेल वापरलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल तूप तुम्हाला जे आवडेल ते वापरू शकता. 1.5 पॅकेट तेल लागलेले आहे आपल्याला आणि सर्व साहित्य असं आपण मिक्स करून घेतलं आहे. हे बघा असं सर्व एकत्र झालं आहे. आता आपण असे गोल गरगरीत मस्त लाडू ओवाळून घेऊ. थोडी मेहनत लागते पण खूप छान टेस्टी टेस्टी आणि पौष्टिक असे लाडू तयार होतात. हे बघा हातावर असं दाबून दाबून लाडू बनवून घ्यायचे आणि एवढे आपले भरपूर असे लाडू तयार झालेले छान गोल गोल. आणि सर्व साहित्य त्यामध्ये काजू बदाम खारी खोबरं सर्व असं पौष्टिकच आहे. हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला पौष्टिकपणा मिळतो ह्या लाडवामुळे. आणि हे बघा आपण इथे तोडून बघितलं आहे, छान असे लाडू तयार झालेले. संपूर्ण लाडू बनवून तयार आहे. हे बघा गोल गरगरीत असे आपले मेथीचे लाडू तयार झालेले. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. अगदी परफेक्ट प्रमाणासह तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपी पूर्ण बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.